करण्या अगोदर आम्हाला झोप लागली होती. अर्धा तास आम्ही झोपलो, उठलो आणि लंच झाला. आणि बेला पण मगाशीच उठली. बेलाची चांगली झोप झाली आणि परीला तर तेच म्हणत होती, परी आता आहे ना. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता आम्ही अथेन्समध्ये आहोत आणि आज आम्ही निघणार आहोत लक्झमबर्गसाठी. कालचा तुम्ही अथेन्सचा व्हिडिओ बघितला आणि तुम्हा सर्वांना तो व्हिडिओ खूप आवडला, त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि हे जे दिवस होते ना खूप छान होते. आणि काल आम्ही तिथून आलो, लगेचच झोपून गेलो. व्हिडिओ एडिटिंग करायला थोडासा उशीर झाला. तुम्ही बघितलं तर इथे थोडासा ना नेटवर्कचा इश्यू आहे. आणि आज आहे तेरा एप्रिल, तर तसं एअरपोर्टला गेल्याच्या नंतर मी तसं दाखवेन तुम्हाला. आणि आता आम्ही ब्रेकफास्ट करायला जा चाललो आहोत आणि अथेन्समध्ये जिथे थांबलो आहोत ना तर ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे. तर आमचं सगळं आवरून झालं, बॅग वगैरे सगळं पॅक करून झालेलं आहे, परिबेलाचं सुद्धा आवरून झालेलं आहे. आता आम्ही ब्रेकफास्ट करतो आणि तिथून मग निघतो, कारण की आपल्याला कार आहे ना, ती कारसुद्धा द्यायची आहे जी रेंटने घेतली होती आपण. आणि हां, अजून एक गोष्ट सांगायची आहे का इथून माउंटेन्स बघा किती सुंदर दिसत आहे. चला, आम्ही ब्रेकफास्ट करायला आलो आहोत. चला. हॉटेलमध्ये चेकआउट करून झालं आणि आता आम्ही निघालो आहोत. आणि ब्रेकफास्ट सुद्धा आमचा झाला आणि चांगला होता मस्त ब्रेकफास्ट ना.
हो जाऊ.
हो. आणि म्हटलं लवकर निघू, कारण की आपल्याला सांगितलंच मी तुम्हाला का गाडीसुद्धा द्यायची आहे. आणि नंतर मग एअरपोर्टला पण आपल्याला पोहोचायचं आहे. तीन पन्नासची फ्लाईट आहे आपली. ॲटलिस्ट दीड वाजेपर्यंत तरी आम्ही पोहोचलो पाहिजे तिथे. आणि अथेन्समध्ये ऊन आहे, एकतीस बत्तीस डिग्री टेम्परेचर आहे आणि बरं आहे असं असेल तर, थंडी असेल तर मग डिफिकल्ट होतं. आणि आम्हाला जॅकेटची सुद्धा गरज लागली नाही अथेन्समध्ये. आणि अथेन्स पण आम्हाला खूप आवडलं, खूप मस्त आहे, फिरण्यासारखं आहे. इवन तुम्ही डबल जरी आला आलात ना अथेन्समध्ये फिरायला तरी पण बोर होणार नाही. तरी आम्ही ना खूप फिरलो, तरी पण अजून भरपूर गोष्टी ब बघण्यासारख्या होत्या नाही का. आम्ही निघालो आहोत आणि आता एकदम गरम होत आहे ना.
हो ना, एसी ऑन करतो.
हो. आणि एका ठिकाणी थांबलो होतो, तिकडनं आलो, एका ठिकाणी थांबलो, जेवण वगैरे केलं आणि आता परत आम्ही आमची जर्नी कंटिन्यू करत आहोत. आणि आता आपल्याला कार द्यायची आहे, जशी त्यांनी दिली होती ना तशीच आपल्याला द्यायची आहे, क्लीन वगैरे करून. आणि पेट्रोल वगैरे सुद्धा भरायचं आहे, तर ते भरू आणि मग त्यांना देऊ आणि तेच लोक मग आम्हाला एअरपोर्टला सोडायला येणार आहे. चला.
आम्ही ते पोचलो आहोत आणि आता सगळ्या बॅग्स काढून ठेव ठेवत आहोत आणि आता कार देऊ त्यांना आणि ते आता लवकर सोडतील आम्हाला. आता वाजलेले आहे पावणे दोन. चल परिबेला जायचंय आता.
Ah, yeah.
आमच्यासाठी ती कार रेडीच होती, रेडीच होती ना कार जाण्यासाठी. बॅग्स वगैरे घेते मी, म्हणून हेल्प करते आणि नंतर बोलते. कार वगैरे चेक केली, सगळं व्यवस्थित आहे. आता ते आम्हाला एअरपोर्टला सोडायला येतील आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कार ऑलरेडी रेडी होती, कारण की आमचा हा टायमिंग इथे येण्याचा होता. तर जाऊ फायनली आता एअरपोर्टवर ना.
Cartoon, look. Dino cartoon.
<laughs> चला परिबेला जायचं आता आपल्याला घरी लक्झमबर्गला.
Yes. Yeah.
तुम्ही एन्जॉय केलं? कसं वाटलं ग्रीस तुम्हाला?
छान. मला असं वाटतं मला आपण इथं लिव्ह करत होतो.
परिबेला इथे लिव्ह करत होता असं वाटत होतं तुला? ओके. एअरपोर्टला आलो आहोत आम्ही आणि सगळ्या बॅग्स ठेवल्या आहेत ट्रॉलीवर. चला फर्स्ट फ्लोअरला जायचंय. चला इथे चला चलो चलो परी चल चल बेला. Thank you. तर आपल्याला अथेन्स टू फ्रँकफर्टची फ्लाईट बघायची आहे. चला परिबेला.
इथे आपले परत पासपोर्ट्स आणि रेसिडेन्स कार्ड चेक होत आहेत आणि माझा मी तर खूपच टॅन झालो इथे, कारण की अथेन्समध्ये स्पेशली खूप ऊन होतं.
हो
पण छान आहे, it's okay, काही हरकत नाही. होऊन जाईल परत, स्किन व्यवस्थित होऊन जाईल, पण असं वेदर परत मिळत नाही.
हो सगळेच हो ना, सगळे स्टँड झालो आपण. सो तिकीट घेतलेले आहे आणि गेट नंबर आहे बी ट्वेल्व आणि बोर्डिंग टाइम आहे तीन वाजून दहा मिनिटं. चला आता. आणि परिवेला अशा ट्रॉलीवर बसतात जेव्हा आम्ही लगेजेस देतो तेव्हा त्यांना भारी वाटतंय.
I was super
आणि आम्ही ग्रीसला खूप मिस करणार आहोत आणि जेवढ्या जेवढ्या आम्ही प्लेसेस एक्सप्लोअर केलेल्या आहे ना त्या त्या वेगळ्या स्पेशल प्लेसेसला आणि जे क्षण होते त्याला आम्ही खरंच खूप मिस करू. आणि या वर्षीची ना ही ग्रीसची जी ट्रिप ट्रिप आहे ना ती एकदम बेस्ट म्हणजे बेस्ट, एकदम बेस्ट होती. आणि आम्हाला कोणत्याच गोष्टीचा प्रॉब्लेम आला नाही, इव्हन फूडच्या बाबतीत, राहण्याच्या बाबतीत, वेदरच्या बाबतीत. म्हणजे मी कोणाचं थोडंसं थंडी वाजत होती पण ते नॉर्मल आहे. आणि आज आहे तेरा एप्रिल. हे बघा तुम्हाला दाखवते मी, तिथे मनोजला सांगते तेरा एप्रिल.
आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघणार सतरा ते अठरा एप्रिलपर्यंत. त्याचं कारण हे त्या चार ते पाच व्हिडिओ एक्स्ट्रा झालेले आहेत, कारण की आम्ही जास्त हो याचं कारण हे की आम्ही जास्त प्लेसेस एक्सप्लोअर केलेले आहेत, त्यामुळे चार पाच व्हिडिओ एक्स्ट्रा बनवलेले आहेत. आज आहे सॅटर्डे आणि संडेला उद्या मस्त आम्ही आराम करणार आहोत. ते व्हिडिओज तर तसं तुम्ही बघणारच. आणि मंडेपासून म्हणजे परवापासून पंधरा तारखेपासून परिबेलाची स्कूल सुरू होणार आहे, ते रेग्युलर रुटीन माझं स्टार्ट होणार आहे. तर आणि जेव्हा आपण ट्रॅव्हल ब्लॉग्स करतात ना तर मग असे एक्स्ट्राचे व्हिडिओ होतात. चला परिबेला चला,
चला चला पहिला बरे.
वॉटर जेली आहे.
हम्म.
हो चला चला. आपला गेट नंबर बी ट्वेल्व आहे, त्यामुळे आपल्याला लेफ्ट जायचं आहे, पुढून लेफ्ट. सिक्युरिटी चेक इन वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही इथे आलो आहोत. आणि आता तीन दहाला सांगितलं मी, वाटलं बोर्डिंग होईल ना, तर अजून वेळ आहे पंधरा वीस मिनिटं, अर्धा तास आहे आमच्याकडे, तर थोडंसं बसू आम्ही. आणि एकदम स्मूथली सगळ्या गोष्टी झाल्या, कार देणं, मग तिकडनं येणं, सगळं चेक इन, लगेजेस वगैरे देणं, तर बरं वाटतं थोडं.
हो, आणि हे परत अगेन ड्युटी फ्री शॉप्स.
गेट जवळ आलो आहोत आम्ही आणि बसलो आहोत इथे. आणि परिबेलाचं तिथे खेळणं चाललंय बघ. मनोज गेले आहेत कॉफी आणायला आणि सकाळी ब्रेकफास्टच्या वेळेस कॉफी घेतली होती आणि आता कॉफी प्यावीशी वाटते. आणि कधी कधी काय होतं असं प्र अशा प्रवासामध्ये कधी कधी दगदग होते आणि कधी कधी काही गोष्टी एकदम स्मूथली होतात ना, तर खूप छान वाटतं. आणि आता मग पाणी वगैरे घेते, पाणी घेऊन आली. इथे ना ॲक्च्युली ना अथेन्समध्ये बघितलं पाणी अलाव करतात, म्हणजे लहान मुलांसाठी म्हटलं ना आपण पाणी घेऊन जातोय किंवा बॉटल असते आपले, तर ते म्हणतात हां ठीक आहे काय. पण जर्मनीमध्ये अजिबात अलाउड करत नाही. लहान मुलं जरी असले तरी पण म्हणतात अलाउड नाही आहे. खूप म्हणजे रेअरली असं होतं का हां ठीक आहे अलाउड करतात, पण मोस्टली नाही करत अलाउड. किंवा ज इवन आम्ही लक्झमबर्गवरनं पण आहे ना खूप वेळेस गेलेलो आहोत, पण मग तेव्हा आहे ना असं मशीनमध्ये चेक करून पाणी वगैरे अलाउड केलेलं आहे. पण प्रत्येकाचे वेगळे रूल्स असतात. आणि उद्याचा असं उद्या उद्या आहे संडे, आज आहे सॅटर्डे, तर उद्याच्या दिवशी मस्त आराम करणार आहोत. आणि तुम्हाला ग्रीसचे जे व्हिडिओज आहे ना ते खूप आवडले, सगळ्यांनी खूप ॲप्रिशिएट केलं. पण ट्रिपमध्ये असताना मला आहे ना, मी सगळ्यांचे ना कमेंट्स रीड करत होते, पण मला रिप्लाय करायला जमलं नाही. तर आता जेव्हा रेग्युलर रुटीन, जे नॉर्मल लाईफ जेव्हा आहे ना स्टार्ट होईल, तेव्हा मग मी तुमच्या सगळ्या नेहमीसारखं मी जे कमेंटला रिप्लाय करते ते कमेंटला रिप्लाय करत जाईल. मनोजचं पण आता काम सुरू होईल मंगळवारपासून आता. तर ही जी ट्रिप होती ना तर ही दहा दिवसाची होती आमची, आणि हे दहा दिवस कसे निघून गेले आम्हाला कळालंच नाही. तर चला थोडा वेळ बसते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. समोर फ्लाईट आली आहे आणि आता थोड्या वेळात बोर्डिंग स्टार्ट होणार.
बोर्डिंग स्टार्ट झालेले आहे. आम्ही ग्रुप वन मध्ये आहोत. तर चला, आता सव्वा तीन वाजलेले आहेत. चल बाबू, ये माझ्याजवळ.
तुम्ही सगळे ट्वेंटी थ्री आणि मी ट्वेंटी फोर.
चला
आणि मागे कसं ना.
चला
चला,
आपल्या घरी.
अजून लगेच तर नाही, अजून गाडी घ्यायची, गाडी परत जायचं घरी, पण ग्रीस मधून चाललोय, निघालो होतो आम्ही.
हा चला, फ्लाईटमध्ये आम्ही बसलो आहोत आणि दहा पंधरा मिनिटामध्ये टेक ऑफ करेल फ्लाईट. आणि परिबेला बसलेले आहे तिथे आणि मनोज मागच्या इथे. मनोज हे बघा मनोज, कारण की तीन तीनच्या सीट्स आहे ना, त्यामुळे मग आम्ही तिघी इथे बसलेलो आहोत आणि मनोज मागच्या साईडला. आणि तीन तासामध्ये पोहोचून जाऊ आम्ही फ्रँकफर्टला. तीन तासाचं अंतर आहे, तोपर्यंत झोप लागू शकते. परिबेला पण खूप दमलेले आहे, त्या दोघी पण मस्त आराम करणार आणि मला पण झोप लागणार, मी पण आराम करणार. फ्लाईट टेक ऑफ होत आहे आता आणि तीन पन्नासची फ्लाईट होती, आता वाजलेले आहे सव्वा चार. अर्धा तास फ्लाईट लेट झालेली आहे. आणि होतं कधी कधी, खूप कमी वेळेस बघायला मिळतं आपल्याला का flight take off right time झाली असेल किंवा लँड राईट टाइम झाली असेल. तुम्हाला दाखवते. आणि मनोज झोपले, मनोजला झोप लागले आणि बेला इथे विंडो सीटमध्ये बसलेले आहे. तिला विंडो सीटलाच बसायला खूप आवडतं. आणि परी इथे काहीतरी रीड करते. आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर आहे, त्यांनी मनोज आणि माझ्यावरनं खूप सुंदर कविता बनवली आहे. तुम्हाला माहिती आहे आम्ही खूप ट्रॅव्हल करतो आणि त्यांनी बघितलं आम्ही ट्रॅव्हल करतो, एकमेकांबद्दल असलेलं प्रेम, रिस्पेक्ट, आणि ते बघून त्यांनी सुंदर स्वतःची कविता बनवलेली आहे. आणि त्यांनी मला त्यांचं नेम रिव्हील करायला नाही सांगितलं आहे, तर कविता ऐकवते तुम्हाला. तू आणि मी जणू दोन भाग एकाच जीवाचे, तू जर असशील श्वास माझा तर मी असेन ठोके हृदयाचे. पूर्वजन्मीचे हे बंध जणू या जन्मी पुन्हा लागले विणू, हात तुझा माझ्या हाती असा जन्मोजन्मीचा प्रवास जसा. असंख्य स्वप्न घेऊन उरी राहिली होती का ती सारी अपुरी, म्हणून का पुन्हा मिळाले हे जीवन तुझ्या सवे.
फिरेन असेच मी जगाच्या पाठीवर, तुझी साथ हवी या एकाच अटीवर. सुखी होऊ हा संसार दोघांचा, हाच भाव माझ्या मनीचा. खरंच खूप सुंदर कविता तुम्ही रचली आहे, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. लंच करण्या अगोदर आम्हाला झोप लागली होती. अर्धा तास आम्ही झोपलो, उठलो आणि लंच झाला. आणि बेला पण मगाशीच उठली. बेलाची चांगली झोप झाली. आणि परीला आता तेच म्हणत होती, परी आता आहे ना परवाच्या दिवशी म्हणजे परवापासून स्कूल चालू होणार आहे. तर
माझं पण स्कूल चालू होणार.
तू पण उठली ना?
हॅलोवीन
हॅलोविन झालं ग बेला, आता स्प्रिंगची सुट्ट्या होत्या आता तुम्हाला. आता सोमवारपासून स्कूल चालू आहे तुमची.
मग हॅलोवीन कधी आहे?
हॅलोविन आता सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये राहतं.
किती झाले आता?
हो, तर परीला स्कूल आवडतं हो ना?
मला पण.
आता स्टडी करायची भरपूर ना? फिरलो ना आता खूप.
मी पण करते स्टडी.
तू करते का स्टडी?
हा.
हा, ओके, स्टडी करायची. ओके. हम्म. दहा मिनिटात आता फ्लाईट लँड होणार आहे आणि आता वाजलेले आहे साडेसहा वाजून पाच मिनिटं. बाहेर निघता निघता मला थोडं सात सव्वा सात होतील. तिथून आम्हाला गाडीसुद्धा आणायला जायची आहे. म्हणून जिथे गाडी पार्क केली होती तिथे, आणि आम्ही सगळे सोबतच जाणार आहोत. तिथून मग डायरेक्ट मग लक्झमबर्गला, आणि लक्झमबर्गला जायला तीन साडेतीन तास लागतील बाय कार. बघूया, आणि कुठेतरी थांबू आम्ही जेवण वगैरे करायला. तर एकदम स्मूथली जर्नी होती आमची. आणि परी बेला झोपल्या होत्या, आम्ही सगळे झोपलो होतो. आणि त्यानंतर मग पेंटिंगचं वगैरे दिलं मुलांना, मग त्या दोघी पेंटिंग करत होत्या, त्याच्यामध्ये त्यांचा टाइम निघून गेला. आणि आता जस्ट अनाऊन्समेंट झाली का आता फ्लाईट लँड होते, तर म्हटलं चला व्हिडिओला परत सुरुवात करते आणि तुम्हाला सुद्धा सांगते. तर जेव्हा फ्लाईट लँड झाल्याच्या नंतर मी जेव्हा बाहेर पडेल ना तेव्हा बोलते मी तुमच्यासोबत. तर फायनली पोहोचलो आम्ही जर्मनीला आणि वेदर एकदम मस्त आहे, ऊन आहे बघा. आणि आता सात वाजलेले आहेत. चला आता आपल्याला लगेजेस वगैरे घ्यायचे आहेत. मनोज येत आहे. चला बाहेर आलो आहोत आम्ही आणि आता आम्ही लगेजेस घ्यायला चाललो आहोत. बेल्ट नंबर बघतो तिथे गेल्याच्या नंतर. चला लगेजेस वगैरे घेतलेले आहे आम्ही आणि आता पावणे सात होत आलेले आहेत. चला आता
हो, आपण अं, बघू एक्झिट कुठे आहे.
हो आता बाहेर जातो.
लगेच तिकडे.
हो आणि आपल्याला कार पण घ्यायची ना.
हो, अरे इकडे राईट.
चल आणि तीन तास कसे निघून गेले कळालंच नाही आपल्याला.
हो ना.
चला
पोहोचलो आपण इथे. आता आपल्याला जायचं आहे
लक्झमबर्गला.
लक्झमबर्गला जायचं आहे. आता आपण अं, गाडी घेऊन येऊ पटकन आणि त्यानंतर बोलू परत.
हो हो
आपली गाडी ना, कोणती गाडी आपली?
काय काय
काय B M W.
D M W, D M W चल. पण वेदर मस्त आहे ना, अजिबात थंडी वाजत नाहीये ना.
आजचं वेदर खूप छान आहे जर्मनीमध्ये, लक्झमबर्गमध्ये पण तसंच असेल.
हो हो बावीस तेवीस डिग्री आहे वाटतं ना.
हो.
चला गाडीमध्ये बसलो आता आम्ही आणि सगळं सामान वगैरे व्यवस्थित ठेवलेलं आहे. आता वाजलेले आहे रात्रीचे आठ आणि उजेड तुम्ही बघू शकता. आणि आता इथून आम्ही जेवण करायला जाणार आहोत, इंडियन रेस्टॉरंटमध्येच जाणार आहोत, कारण की मनोजचं ऑफिस फ्रँकफर्टलाच आहे. मनोज बिझनेस मिटिंग्सला येतात, तुम्हाला माहीतच आहे. तर मनोजने तिथे जेवण ट्राय केलं होतं, तर मनोजला आवडलं होतं, तर मनोजने ते सांगितलं, ते सजेस्ट केलं मला का कोमल आपण तिथेच जाऊया जेवण करायला. आणि हो आणि कसं एकदा लवकर जेवण झालं तर परिबेला कसं गाडीमध्ये झोपून जातील घरी जाईपर्यंत.
हम्म, चांगलं होतं ते.
आणि आता एखादा तास लागेल इथं जेवण वगैरे होण्यासाठी, आणि त्यानंतर मग तीन साडेतीन तास लक्झमबर्गला जायला लागतील, म्हणजे बारा साडेबारा होतील आपल्याला रात्रीचे.
हो.
पण उद्या संडेच आहे तसं पण मग काय आरामच करायचा आहे. मग मंडे असला असतं तर थोडंसं मग कसं घाई गडबड झाली असती सकाळी सकाळी उठायला, परिबेलाचं आवरणं हे ते. पण मग संडे असल्यामुळे कसं एक दिवस मिळतो मला सगळं आवरून वगैरे ठेवायला. ठीक आहे, ते तर उद्या उद्या तर आहेच ते कामं, ते तसं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. चला मग आता आम्ही जातो तिथे आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आमचं जेवण झालं आणि जेवण खरंच खूप छान होतं. आणि आता वाजलेले आहे पावणे दहा वाजून पाच मिनिटं आणि जेवण यायलाच खूप उशीर झाला होता. आणि आज सॅटर्डे आहे त्यामुळे रश असतो रेस्टॉरंटमध्ये. पण जेवण झालं फायनली. मग आता आम्ही निघालो. आता उशीर होईल आम्हाला कारण की ऑलरेडी जेवायलाच खूप उशीर झाला. तर बघू आता किती वाजता आहे की नाही, घरी गेल्याच्या नंतर तसं दाखवेल.
हम्म, एक एक सव्वा एक वाजत.
एक सव्वा एक तर होईलच आणि घरी गेल्याच्या नंतर मग मी तसं दाखवेन तुम्हाला. चला जस्ट आता आम्ही घरी पोचलो. आता वाजलेले आहे पावणे दोन, तुम्हाला दाखवते.
पावणे दोन झालेले आहेत आणि कारमध्ये तर मला ना झोप लागत होती मध्ये मध्ये आणि यायला उशीर झाला. मध्ये मध्ये थांबत थांबत येत होतो आम्ही. परिबिरा तर ऑलरेडी झोपलेल्या होत्या. आम्हाला वाटलं बारा एक वाजेपर्यंत आम्ही पोचू, पण मग उशीर झाला यायला आणि थकलेलो आहोत सगळे खूप आणि आता आराम करणार आहोत. आज तर संडेच आहे, तर आज पूर्ण दिवस आराम करण्यामध्येच जाणार आहे. तुम्हाला माहीतच आहे, जेव्हा पण आपण ट्रॅव्हल करतो तर खूप दमलेलो असतो. तर असा होता हा प्रवास आमचा आणि प्रवासाचा पूर्ण दिवस कसा होता हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.